यांच्या जयंतीनिमित्त आज बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आपल्या बारामती विभागाने नानासाहेब धर्माधिकारी ट्रस्टच्या बारामती विभागाचे अध्यक्ष व सर्वच सेवेकरी यांनी आज जो हा या ठिकाणी स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम घेतला. दरवर्षी एक मार्चला पण नानासाहेब धर्माधिकारी साहेबांचं जयंती अख्खा महाराष्ट्रातच नव्हे, अख्ख्या भारतामध्ये, जगामध्ये त्यांचे जे सगळे अनुयायी आहेत ते मोठ्या हर्षोल्लासानं साजरी करत असतात. आणि त्याच निमित्ताने हा एक कार्यक्रम जो दरवर्षी आपण बारामतीमध्ये तसेच महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामध्ये, भारतामध्ये तो स्वच्छतेचा करतो, तो अत्यंत स्तुत्य आहे. माझं आणि धर्माधिकारी साहेबांचं एक वेगळं नातं आहे. मी तुम्हाला काही लोकांना माहीत नसेल, मी एक पाच सहा वर्ष रेवदांड्यामध्ये राहिलेलो आहे आणि त्यांच्या बंगल्याच्या समोरच माझं घर होतं. आणि सुरुवातीच्या काळामध्ये त्यावेळेस मी लहान होतो, मी कार्यकर्ता दशकात होतो, मी तिथे काम करायचो आणि त्यावेळेस लोक तिथे यायचे आणि डोकं टेकवायची, बाहेर यायची, डोकं टेकवायची, जायचे.
अपलोड करू नको लगेच, चेक करा अगोदर.
तर मी कुतूहलाने माझ्या ज्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये तिथं आमचा एक कामगार होता, त्याला विचारलं मी नेमकं काय भानगड आहे, तर त्यांनी विचार सांगितलं की असे एक मोठे महात्मे त्यावेळेस नानासाहेब होते, त्यावेळेस म्हणायचे की इथं त्यांचं फार मोठं काम आहे.
बरोबर झाली आई स्पेशल ना. थांब जरा दोन मिनिट, व्हिडिओ चेक केली का तू अगोदर? डायरेक्ट बरोबर केलं काय? व्हिडिओ बघायचे रे अगोदर. प्ले कर, प्ले चेक करा अगोदर. काही चेक करायचं तरी मी बघ
ज्यावेळेस मी ते जवळून काम बघितलं की त्यावेळेस मी ज्या ज्या वेळेस त्या परिसरात जायचो तिथे डोकं टेकून आपलं जायचो, दिवसाची सुरुवात तिथून करायचो.
हे धर.
आणि आज तुम्ही बघितलं की आज आम्ही कुठं पोहोचलेलो आहे. अशा सगळ्या साधू संतांच्या या महाराष्ट्रामध्ये आपण कुठलंही काम चांगल्या पद्धतीने केलं तर ते कामाची महती मोठी होती आणि तीच नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या कामाच्या निमित्ताने झालेली आहे. मी मुंबई पुण्याला बारामतीला नेहमी ये जा करत असतो. जो एक्सप्रेस हायवे आहे, दुसरी एक माहिती सांगतो नानासाहेबांची, त्यावेळेस त्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळाला होता आणि त्यावेळेस पहिल्यांदा मिळाला होता. त्यावेळेस ते खोपोलीमध्ये कार्यक्रम झाला होता, नंतरचा नवी मुंबईमध्ये झाला, पहिला आयरघरला झाला. त्यावेळेस जवळपास दहा पंधरा लाख अनुयायी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि एक्सप्रेस हायवे बंद झाला होता. असं जर काही एवढं मोठं काम एखाद्या व्यक्तीचं असेल, कुठल्याही राजकीय नेत्याला जे शक्य झालं नाही ते धर्माधिकारी साहेबांना या महाराष्ट्रामध्ये शक्य झालंय आणि ते फक्त त्यांच्या कर्मातून, त्यांच्या कार्यातून झालेलं आहे. म्हणून अशा चांगल्या गोष्टी आपण आत्मसात करून त्या पुढे न्यायला पाहिजेत. या विचाराचा मी आहे, या विचाराचे माननीय अजितदादा आहेत, त्यांनी वेळोवेळी त्यांच्या कामाचं कौतुक केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा हे सिद्ध झालेलं आहे की एवढ्या मोठ्या संख्येत आज रविवार असतो. मी विजयरावांचा सकाळी मला फोन आला, मी सा दादांचा कार्यकर्ता असल्यामुळे सकाळी लवकर सुरुवात करतो, पण काही नियोजित कार्यक्रम असल्यामुळं मला खऱ्या अर्थाने या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हायची संधी मिळाली नाही, समारोपाची संधी मिळाली, त्यांनी खंत व्यक्त केली. मी विजयरावांना म्हटलं, मला काल तुम्ही सांगितलं असतं तर मी सकाळी आठ वाजता स्वच्छता करून माझ्या पुढच्या कामाला गेलो असतो. तर असो, पुढच्या सर्व कार्याला शुभेच्छा देतो. पुन्हा आपण एक चांगलं पवित्र काम आज या बारामती नगरीमध्ये जे आदरणीय दादांनी ह्या बारामतीचं एक वैभव मोठ्या प्रमाणात केले आणि त्यांच्यासाठी सगळ्यात अभिप्रेत दोनच गोष्टी आहेत, ते म्हणजे झाडे लावणे आणि स्वच्छता करणे. आणि ह्याच दोन गोष्टी नानासाहेब धर्माधिकारी ट्रस्टच्या प्रमुख गोष्टी आहेत. कारण की मी रेवदंड्यामध्ये पाहिलेले त्यांची वृक्षारोपणाची पद्धत कशी ते झाडाला ट्री गार्ड करून त्याला नेट बांधून ते सगळे झाडाचे संगोपन करतात. असेच चांगलं काम यापुढेही त्यांनी आम्हाला नगरपालिकेला, मार्केट कमिटीला, दादांच्या कार्याला मदत करावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.